लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचे स्मारक लवकरच उभारण्यात येईल, डॉक्टर सुनील कायंदे यांची माहिती. मुंडे हयात नाहीत, मात्र आहेतच असे जाणवते, माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर. मराठवाड्यातील बीड तर विदर्भातील बुलढाणा जिल्हा आणि सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघातील धुसरबीड लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची नाळ अधिक घट्ट होत चालली असताना 3 जून 2024 रोजी दिल्लीत अपघाताने निधन झाल्यानंतर जवळपास दीड शतकं होत असताना अजूनही लोकनेते गोपीनाथ मुंडे हे अवतीभोवतीच्या वातावरणात असल्याची जाणीव होत असल्याचे प्रतिपादन माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांनी स्मारकासाठी उपलब्ध झालेल्या जागेवर अधोरेखित नियोजित जागा दर्शविताना बोलत होते. सदर जागेवर स्मारकाने आठवणीत लोकनेता राहतील. नगर परिषदच्या समोरील नियोजन जागा उपलब्ध व्हावी म्हणून डॉक्टर सुनील कायंदे, संदीप बाबूराव नागरे यांनी केलेले परिश्रम आणि नगरपालिका प्रशासक अरुणजी मोकळ यांची लोकनेत्याबाबत असलेलं प्रेम आणि सहकार्याची भूमिका मोलाची होय. Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.
आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान लोकनेते श्रद्धेय गोपीनाथजी मुंडे साहेब आज आपल्यामध्ये नाहीत, ही आपल्यासाठी अत्यंत दुर्दैवी बाब आहे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांनी या महाराष्ट्राच्या विकासासाठी, जनतेसाठी जे भरीव कार्य केलं त्याचं विस्मरण कधीही होणे शक्य नाही. आणि म्हणून अशा या लोकनेत्यांचा एखादं स्मारक या देऊळगाव या शहराच्या शहर नगरीमध्ये असावं असे अनेक मंडळींची त्या ठिकाणी इच्छा, अपेक्षा होती आणि आज असं भव्यदिव्य स्मारक या ठिकाणी व्हावं आणि त्यासाठी असणारी लागणारी जागा आज या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. आणि येणाऱ्या काही दिवसामध्येच आपल्या सर्वांचे लाडके नेते श्रद्धेय गोपीनाथजी मुंडे साहेब यांचं निश्चितपणे या ठिकाणी स्मारक उभारल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही असा मला विश्वास या ठिकाणी आहे. धन्यवाद. ज्यावेळेस दिली त्यावेळेस अधिकृतच समजायची आपण.
ठीक आहे. नगरपालिकेचा ठराव झाला म्हणजे ते अधिकृतच जागा असते.